दिनांक 6 जुलै रोजीला ईवोनिथ मेटॅलिक लिमी कंपनी भुगाव येथील काम करीत असताना इतका भयानक अपघात झाला की या अपघातात कामगार राजू तरोटकर अधिक 2 कामगारांना सावंगीमध्ये दवाखान्यात ICUमध्ये भरती करण्यात आले आहे. राजू तरोटकर यांना ऑक्सिजनवरती ठेवण्यात आले असून राजू तरोटकर यांच्या प्रकृतीबद्दल अजूनपर्यंत काहीच सांगता येत नाही, काहीही होऊ शकते असे डॉक्टर राणे यांनी सांगितले आहे. कंपनीमध्ये काम करीत असताना असे मरणाचे अपघात कसे होतात याबद्दल कंपनी काहीच बोलण्यास तयार नाही. या झालेल्या अपघाताबद्दल कामगार आयुक्त मुंबई, कामगार सहाय्यक आयुक्त Nagpur, कामगार अधिकारी वर्धा तसेच बच्चूभाऊ कडू, विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांना ईमेलवरती पत्र पाठवून कंपनीमध्ये होणाऱ्या अपघाताची चौकशी करण्याची विनंती करण्यात आलेली आहे. अशी मागणी राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गटाचे युवा नेते संदीप किटे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. जर ही कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा सुद्धा दिलेला आहे.
काही मजूर चुन्याची चुंगडी उचलत असताना एक गंभीर स्वरूपाचा आणि एक दोन कमी गंभीर स्वरूपाचे ना मोठ्या प्रमाणात इजा झाली आणि त्याच्यामुळे एक राजू तरोडकर म्हणून जो कामगार आहे तो ICUमध्ये सिरियस असल्यामुळे तो सावंगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. आपण जर पाहिलं असेल मागील काही वर्षापासून सातत्याने उत्तम कालामध्ये ॲक्सिडेंट होत आहे, पण कंपनीचं मॅनेजमेंट ते कशा प्रकारे बाहेर येऊ देत नाही, परस्पर दाबले जाते आणि तिथलं जे मॅनेजमेंट आहे निष्काळजीपणाने हे प्रकरण हाताळतात. आणि आपण जर पाहिलं असेल तर ह्या कंपनीमध्ये नियमानुसार कामगार ॲक्टनुसार 80% स्थानिक आणि 20% बाहेरचे या क्रमशः यांनी कामगार घेतले जाते. पण इथे जर पाहिलं तर 80% बाहेरचे आणि 20% वर्ध्यातले, तर असेच वारंवार अपघात जाते आणि हे मॅनेजमेंट निष्क्रियपणे त्याच्यावर दुर्लक्ष करते. त्याच्यामुळे मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो का हा प्रकार कुठे थांबला पाहिजे आणि कडक कडक कारवाई झाली पाहिजे, हे माझी राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे मागणी करतो.
भाऊ, मला एक सांगा, इथे जे मॅनेजमेंटमध्ये आहे हे सगळे टोटली बाहेरगावचे आहे का?
नाही, काही गाव काही वर्धेतल्या पण मॅक्झिमम लोक बाहेरचे आहे.
म्हणजे याचाच अर्थ हे प्रकरण जे आहे, जे बाहेरगावचे आहे मॅनेजमेंट ते दाबण्याचं प्रकरण करत आहे?
ते नक्कीच तेच दाबण्याचा प्रयत्न करत आहे.
सर, मागेही असं एक प्रकरण झालं होतं, खूप मोठा ब्लास्ट झाला होता, 10 ते 15 कर्मचारी इथं ब्लास्ट झाला होता आणि काही पत्रकारांनी पत्रकाराला अंदर जाऊ देण्यास मनाई केली होती इथे आणि सिक्युरिटी गार्डनी त्यांना पत्रकारांना मारहाण सुद्धा केली होती. त्याच्याबद्दल काय सांगणार?
आपण जर पाहिलं असेल, हे जे एवढ्या अधिकारवाणीने करतात किंवा हे एवढ्या ताकदीने पत्रकारसारखा जो भारताचा चौथा स्तंभ आहे, आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, त्या लोकांना मारतात. म्हणजे रामटेके साहेब जे पत्रकार होते त्यांना मारझोड केली, पण कुठे कोणत्याही प्रकारे त्याच्यावर कोणती कारवाई घेतली नाही. याचा अर्थ असा का बाहेरच्या लोकांच्या किंवा मोठ्या शक्तीचा याच्यावर वरदहस्त आहे, त्यामुळे हे राजरोस पद्धतीने दबकशाहीने काम करतात. त्याच्यामुळे आपण कुठेतरी यांना आळा जर बसला नाही तर भविष्य कठीण कठीण होऊन जाईल.
जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट प्रणय कदम. काल वर्धा जिल्ह्यामध्ये एक अचानक म्हणजे वर्धेमध्ये एक ईवोनिथ कंपनी MIDCमध्ये उत्तम गालवा इवोनिथ नावाची, तिथे काल साधारणतः 4 वाजता एक चुन्याच्या भट्टीचा स्फोट झाला. त्याच्यामध्ये 4 लोक गंभीररित्या जखमी झाले. त्याच्यामधला एक व्यक्ती हा गंभीररित्या जखमी असून तो सावंगी रुग्णालय येथे भरती आहे ICU मध्ये. वारंवार इथे आपण बघत आहोत, वारंवार इथे अपघात होत चाललेले आहे, तरी सुद्धा प्रशासनाचा इथे कुठलाही प्रभाव दिसत नाही आहे. मागे पण अशाच पद्धतीचा इथे स्फोट झाला होता, त्याच्यामध्ये पण 2 लोक मृत्युमुखी पडले होते, तरी सुद्धा याच्यावर काही कुठल्या पद्धतीची ॲक्शन झाली नाही. आणि जर असंच जर होत चाललं तर पुढे जाऊन इथल्या जे स्थानिक रोजगार आहेत त्यांना न्याय भेटणार नाही. आणि कंपनीने कुठेतरी इथे तातडीने काहीतरी लक्ष देऊन या पूर्ण गोष्टीची अहवाल केला पाहिजे. आणि कंपनीला आम्हाला एक विनंती आहे आणि सांगायचं का बा वारंवार असे अपघात होऊ नये आणि पुढे यांनी या गोष्टीची दखल घ्यावी, नाहीतर राष्ट्रवादी युवक काँग्रेस मोठ्या संख्येने आंदोलन करून.
maharashtra TV24साठी संतोष देशमुख यांची रिपोर्ट, वर्धा.